या माणसापासून बौद्ध धर्माची सुरुवात झाली. बुद्ध नेपाळमधील नेमक्या याच ठिकाणी पंचवीसशे वर्षांपूर्वी त्यांचा जन्म झाला आणि आज पाचशे दशलक्षाहून अधिक लोक त्याच्या शहाणपणाचे अनुसरण करतात. बौद्ध धर्म खोल आणि समृद्ध आहे. मी एका छोट्या व्हिडिओमध्ये ते कव्हर करू शकत नाही. त्यामुळे माझे आयुष्य बदललेल्या बौद्ध धर्मावर मी लक्ष केंद्रित करणार आहे. बौद्ध धर्मात देव नाही, देवदूत नाहीत आणि संदेष्टे नाहीत. तेथे भूत नाही आणि सैतान नाही. कोणतीही आज्ञा आणि प्रार्थना नाही. शाश्वत स्वर्ग किंवा शाश्वत नरक देखील नाही. काय रे रे, यामुळे मला धक्काच बसला. धक्का बसू नका.